आता या संदर्भात तुम्हाला एक सांगेन की एखाद्या नेत्याचा नातेवाईक असला आणि तो जर पक्षाचा चांगला कार्यकर्ता असला, तो पक्षासाठी संघटनेसाठी वेळ देत असेल आणि काम करत असेल, अशा लोकांच्यासाठी अवश्य त्याचा विचार केला पाहिजे. शेवटी कुणाचा तरी मुलगा आणि कुणाचा तरी भाऊ आहे म्हणून तो कार्यकर्ता आहे हे विसरून चालणार नाही. परंतु जर डायरेक्ट अशा काही गोष्टी असतील तर त्या थोड्याशा भारतीय जनता पक्षाच्या संहितेच्या अनुषंगाने होत नाही, पण आम्ही शक्यतो प्रयत्न करतो कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा.
तर महापौर
आणि माझं
अकोल्यात अकोला महानगरपालिका निवडणुकीत MahavikasAghadi फुटलेली आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने भाजपला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्याच अ, पक्षाच्या जोरावर आता भाजप तिथं सत्तेत जाणार आहे.
आता या संदर्भातली अधिकची माहिती मला नाही, माहिती घेऊन बोलतो तुमच्याशी.
तर महापौर हे खुल्या गटासाठी आपलं आरक्षण झालेलं आहे. सोलापूरचं महापौर खुल्या गटासाठी असेल किंवा आता चर्चा सुरू झाली की आयरामांना पुन्हा महापौर संधी, एकनिष्ठ कार्यकर्त्याला संधी मिळेल का, काय विचार पक्ष करते या पातळीवर?
काय झालंय, तुम्हा पत्रकार बंधूंना एक असं झालंय, आयाराम गयाराम. आता आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, जेव्हा भारतीय जनता पक्षाचं सदस्यत्व स्वीकारलं, भारतीय जनता पक्षाची उमेदवारी स्वीकारली, भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर निवडून आला, तर अशा लोकांच्याबद्दल थोडं अदबीनं बोललं पाहिजे. आपण प्रत्येक वेळी आपण अशा पद्धतीची भाषा वापरणं योग्य नाही. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की आपण सगळ्यांनी एक भाजप म्हणून आता काम केलं पाहिजे आणि आपण सुद्धा प्रश्न विचारताना थोडंसं साधन सुचिता ठेवून आणि लोकांचा सन्मान राहील अशा पद्धतीनं बोललं पाहिजे. शेवटी एक लक्षात घ्या, कधी आपण या पेपरला पत्रकारिता, कधी कधी आपण दुसऱ्या पेपरमध्ये जाऊन पत्रकारिता करता, त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण थोड्या लक्षात ठेवल्या पाहिजेत.